आमचा समाज हा आदिवासी समाज आहे. आमच्या समाजाला कुठे सवलती नाहीत आणि आम्हाला एसटी आरक्षण असताना आम्हाला एसटी आरक्षण दिलेलं नाही, तर आम्ही गल्ली ते दिल्ली पर्यंत मोर्चा काढू.
एसटी आरक्षणासाठी भव्य असा विराट मोर्चा जो आहे तो कन्नडमध्ये दाखल झालेला आहे आणि या काही क्षणांमध्ये हा मोर्चा जो आहे तो तहसील कार्यालयावर धडकणार आहे. तत्पूर्वी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी मोठ्या संख्येने महिलांनी आपला सहभाग जो आहे तो नोंदवला आहे. पारंपरिक वेशभूषणमध्ये या ठिकाणी ते दाखल झाल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. नेमका हा मोर्चा कशासाठी आहे आपण ते जाणून घेणार आहोत. काय सांगाल, खरं तर पारंपरिक पद्धतीने आपण पोशाख परिधान करून आंदोलन.
मी मनीषा सुभाष राठोड, नुकतीच आमदारकी लढली आहे मी कन्नड विधानसभा. आमच्या बंजारा समाजाला एसटी आरक्षण मिळावं म्हणून आम्ही तालुका, जिल्हा आणि सगळ्या महाराष्ट्रात आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आमच्या मागण्या पूर्ण नाही झालं तर आम्ही गल्ली ते दिल्ली पर्यंत मोर्चा काढू. जय सेवालाल, जय सेवालाल.
खरं तर एवढ्या मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग नोंदवलेला आहे पारंपरिक वेशभूषेत, काय म्हणाल?
आमचा समाज हा आदिवासी समाज आहे. आमच्या समाजाला कुठे सवलती नाहीत आणि आम्हाला एसटी आरक्षण असताना आम्हाला एसटी आरक्षण दिलेलं नाही, त्यासाठी आम्ही सर्व गोर बांधव एसटी आरक्षणासाठी आम्ही आज मोर्चा लढवत आहोत आणि आमच्या मागण्या पूर्ण होत अशी मंत्री महोदयांना विनंती करते. जय सेवालाल.
खरं तर मूळ आदिवासी आम्हीच असल्याचं सांगत या ठिकाणी महिलांनी जो आहे तो उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. तर आपण काही अजून महिला आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय सांगाल, आज खरं तर मोर्चा निघतोय,
हम आरक्षण मागे ना का हमार हक्क हमें नेणो, एसटी में हमार हक्क हमें नेणो, हमार बाल बच्चा सारी हमें सारी आरक्षण हेणो हमें.
एसटीचं आरक्षण मिळाल्यावर काय एकंदरीत फायदा होणार आहे?
आपल्या देश बंजारा लोकांसाठी फायदा करायसाठी जिंकण्याशिवाय राहणार नाही. एसटी मिळाला पाहिजे, मिळालाच पाहिजे, आरक्षण मिळालाच पाहिजे, बंजाराला आरक्षण मिळालाच पाहिजे.
खरं तर एसटी आरक्षण मिळालंच पाहिजे अशा प्रकारचा निर्धार जो आहे त्या महिलांनी केलेला दिसून येत आहे. तुम्ही काय सांगाल, कुठून आलात?
विट्टी मोवाड्यातून, विट्टी मोवाडा.
ओके, काय सांगाल, आज खरं तर तुम्ही या ठिकाणी मोर्चात सहभागी झाला?
आम्हाला आरक्षण पाहिजे आणि आम्ही बंजारा समाज खूप गरीब परिस्थितीने पुढे निघालो आणि आम्हाला आरक्षण पाहिजे. आमचे बंजारा समाज ऊस तोडी तोडून आणि गरिबी काढू काढून खूप थकलेले. आता आमची मागची पिढीला आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला म्हणजे योजना पाहिजे, ही माझी एवढी नम्र विनंती.
खरं तर प्रामुख्याने ऊसतोड समाज म्हणून बंजाराकडे बघितलं जातं आणि या ऊसतोड समाजाचा हातातला कोयता जो आहे तो आता थांबला पाहिजे आणि आम्हाला एसटीतून आरक्षण मिळालं पाहिजे अशा प्रकारचा संकल्प या ठिकाणी या महिलांनी घेतल्याचा पवित्र या ठिकाणी दिसून येत आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, कन्नड, छत्रपती संभाजीनगर.